विदर्भातील 127 पैकी केवळ 46 सिंचन प्रकल्प पूर्ण झालेत. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी हायकोर्टात या संदर्भात माहिती दिली. विदर्भातील सिंचन अनुशेष जून 2027 पर्यंत संपणार. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांचं Nagpur खंडपीठात शपथपत्र दाखल करण्यात आलं. 55 सिंचन प्रकल्पाचे कार्य प्रगतीपथावर आहेत. 17 प्रकल्प सरकारकडून रद्द तर 9 प्रकल्पांचे कार्य अद्याप सुरूच नाही. 127 पैकी काही प्रकल्प वनक्षेत्रात येत असून त्यासाठी केंद्रीय पर्यावरण व वन विभागाची मंजुरी आवश्यक परवानगी न मिळाल्याने आतापर्यंत 127 पैकी 46 प्रकल्प हे पूर्ण करता आल्याची माहिती सौनिक यांनी न्यायालयात सादर केली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. जितेंद्र, महत्त्वाची घडामोड आहे. विदर्भातील सिंचन अनुशेष जून 2027 पर्यंत संपणार आहे आणि 127 पैकी केवळ 46 सिंचन प्रकल्प पूर्ण झाले. काय सविस्तर माहिती आहे?
कारण विदर्भाचा जो अनुशेष आहे किंवा विदर्भातला जो मागासलेपणा आहे त्यासाठी सिंचनाचा अनुशेष हा आतापर्यंत बाकी राहिलेला होता. अनुशेष हा कधी पूर्ण होणार अशी वारंवार विदर्भवाद्यांकडनं विचारणा होत असते आणि त्यावर आता एक हायकोर्टात केस सुरू आहे. त्या केस दरम्यान जे आहे ते राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी हायकोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल केले आणि त्या प्रतिज्ञापत्रानुसार विदर्भातील जो सिंचनाचा अनुशेष आहे तो जून 2027 पर्यंत संपणार अशी माहिती सुजाता सौनिक यांनी दिलेली आहे Nagpur खंडपीठाला. यामध्ये जे मोठे प्रकल्प होते त्यापैकी 46 प्रकल्प पूर्ण झालेले आहेत तर 17 प्रकल्प रद्द करण्यात आलेले आहेत आणि जवळपास संपूर्णच विदर्भातील सिंचनाचा अनुशेष जो आहे तो दूर झालेला आहे. मात्र अकोला, बुलढाणा आणि अकोला हे दोनच सिंचन अनुशेषग्रस्त जिल्हे आहेत आणि त्यामध्येही 2026 आणि 2027 पर्यंत या दोन्ही जिल्ह्यांचा जो अनुशेष आहे तो रद्द किंवा तो संपणार असल्याची माहिती मुख्य सचिवांनी दिलेली आहे. त्याचबरोबर 5502 कोटींची तरतूद देखील विदर्भातील सिंचन प्रकल्पाकरिता राज्य सरकारने दिल्याची माहिती या प्रतिज्ञापत्रात देण्यात आली आहे. त्यामुळे विदर्भाचा एकूण सिंचन अनुशेष जो सिंचनासाठी लागतो, अनेक प्रकल्प आहेत, ते प्रकल्प कधी पूर्ण होणार याकडे जेव्हा राज्याचं लक्ष लागून होतं त्यावेळी ही माहिती जी आहे ती महत्वपूर्ण अशी ठरते आहे. त्यामुळे विदर्भातील सिंचनाचा अनुशेष लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
अगदी
करण.
नक्की जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.